नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
व्यक्तीने कलायुक्त असणं गरजेचं, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचं प्रतिपादन. व्यक्तीनं जिंदादिली जपत असताना तो कलासक्त असणं गरजेचं आहे. भारतीय संगीत हे जागतिक दर्जाचं आहे. संविधानाच्या प्रास्ताविकेचं विश्वविक्रमी महागायन हा अत्यंत कौतुकास्पद व अभिनंदनीय उपक्रम असल्याचं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं. संविधान प्रास्ताविकेचं समूह गायनाचे 20 भाषेत 1500 गायक, 75 गायिका, हम भारत के लोग संविधानाचा महाविश्वविक्रम हा महागायनाचा कार्यक्रम दसरा चौक इथं पार पडला. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष तथा आमदार राजेश क्षीरसागर, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, बार्टीचे महासंचालक सुनील वारे, जिल्हाधिकारी अमोल येडगे आदी उपस्थित होते. संस्कृती मंत्रालय, भारत सरकार, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र राज्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी, पुणे व कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं भारतीय संविधान आणि लोकतंत्र दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कबीर नाईक नवरे यांच्या संकल्पनेतून हम भारत के लोग अर्थात संविधान गीताचा महाविश्वविक्रम हा कार्यक्रम सादर करण्यात आला. यावेळी देशातील विविध भागातून आलेल्या गायक कलावंतांनी मराठी, इंग्रजी, संस्कृत, आसामी, मैथिली, राजस्थानी, हिंदी, भोजपुरी, उर्दू, नेपाळी यासारख्या 20 भाषेतील संविधान प्रास्ताविकेचं महागायनाद्वारे सादरीकरण केलं.
विशेषतः मूकबधीर विद्यार्थी कलावंतांनी सांकेतिक भाषेद्वारे गायलेल्या संविधान प्रास्ताविक गायनाला उपस्थित नागरिकांनी दाद दिली. यावेळी धर्मेंद्र देशमुख यांनी संविधान प्रास्ताविकेच्या गायनाचा विश्वविक्रम झाल्याचं जाहीर करून याबाबतचं प्रशस्तीपत्र व अभिनव कार्यक्रमाचे संकल्पक कबील नाईकनवरे यांनी श्री आठवले यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. याप्रसंगी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सचिन साळे, प्राध्यापक आनंद भोजने, सतीश माळगे, उत्तम कांबळे, शहाजी कांबळे यांच्यासह संविधानप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.